आईला एक तास झाला भाऊ कंप्लीट. ही शांती काय यायना अजून. कवाची वाट पाहिली राव हिच्यावाली. आत्ताची ते मंगच येते, आत्ताची ते मंगच येते. कवा येतील कवा नाही.
ए बाबूराव, राम राम.
अगा गा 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 गा. अगं राम राम घालता असतात का?
मग काय घालायचं?
हा
राम रामच घालत असते.
बरं मी काय म्हणतो तुला, एक तास झालाय तू तुपली वाट पाहतोय मी इथं.
बोल.
कुठे गेलतीस तू?
अरे मी तर शेळ्या मागे गेले होते बाबा. हा
शारडा वळायला गेलती का शारडा मागे गेलतीस?
हा, शेरडा वळायला गेलते रे बाबूराव.
शारडा वळायला गेलती का?
आणि हे काय धरलं तू हात मा सोड.
काय मला कार म्हणस तू आहे शिवाय येड्या. हा हा
काय जादू बिदू केली काय मी त्यावर? एवढं लगे करमत नाही म्हणतो.
किती वेळची वाट पाहिली, एक तास झालाय माहिती का? हो
अरे एवढे फोन पिन करायचं ना मला. फोन आहे ना माझ्याकडे, मोबाईल एवढा मोठा.
अगं म्हणलं आता तेच का फोनावर तू म्हणली सीधं येऊन थांब थांबलोय.
मग काय होतं मग?
हो
अरे तुला माहिती का बंट्या, ते काय झालेलं आहे आपल्या सगळीकडे आपल्या दोघांचा डांगणवाडा झाला.
हा उद्या ना डांगणवाडात कोण भेटय
सगळे लोक थू थू करतात आपल्याला गावात आहे ना. मला असं नाक राय ठेवलं नाही भाऊ लोकांनी.
तुला गावात?
हा म्हणते शांताबाई काय भानगड आहे त्या बंट्याची तुझी.
हाय म्हणा, आमचं चालत आहे म्हणा, सांगायचं ना त्यांना.
आता अरे बाबा मी बाया माणूस आहे, मला लाज वाटती. तू माणूस आहे, तू सांगू शकतोय.
मग
मी माझ्या हातात मी माझी चव घालीन का येड्या?
काय करायचं म्हणा तुम्हाला, आमचं चालत आहे म्हणा.
काय चालत अन काय बोलत म्हणतो बंट्या.
हम्म मग तुम्हाला नाही तर देखवत तर तुम्ही काय आला पाहतात म्हणा आमच्याकडं.
ते तर ते करत नाही आणि दुसऱ्याला करून देत नाही प्रेम प्रकरण.
हा बरोबर आहे तू आहे बोल, तू बोलत तिथे.
खरंय खोटं आहे?
बरं मी काय म्हणतो तुला, आईला इथं मग कुणी जर पाहिलं
हा अरे बघ ना, ते तिकडे शेळ्यावाला माणूस आहे, ते पाहिन बाबा परत सगळ्या गावात डिंडोरा पिटीन. चल आपण ते तिकडे बसू.
आपल्या आहे ना पाहिले ठिकाणीवर चाल बघ तिथं.
हा चलन चलन चल चल ना, येते बोलू बसू दोन गप्पा मारू जीवा भावाच्या प्रेमाच्या.
हो हा येते का?
वय
आईला अरे पण मी काय म्हणतो तुला, तो काही आणलं का नाही?
हा काय आणायचं?
मला तू म्हणली होती ना डबा घेऊन येते जेवायला.
अरे पिठ्ठा संपलं होतं घरी बंट्या, माहितीये का?
ते आईला माझ्या वेळेस बरं पीठ संपला गड्या तो ह्या.
<laughs>
तू तर म्हणली होती गरम निराम करून आणून देते म्हणे.
हॉटेलमध्ये जाऊ जेवायला. आणि तू नाही एवढे मोठे फुगले ना ढेरे ते सणा ना
हा फुगली मग आता ते थोडं खाल्लं होतं उलशी.
आला असेल रिटून म्हणता एवढे फुगली ती.
अगं दोन वडापावच खाल्लेत फक्त.
अरे कोणी म्हणत असं नववा महिना लागला. <laughs>
लाव बरं हात. आईला चाल येते का तिकडं?
चल बस. हा, चल चल.
ए कुठं?
ते ते बसू ना कोपऱ्यात, कोणाला दिसणार नाही असं.
ते पण ते तिथं कोणी तर नाही ना.
अरे शांताबाई असणार भेतो काय आला कोणाला? चल.
हा ते खरंय म्हणाल तो आहे बोल.
हा नाही तर
हा
मग काय म्हणतो, सपना बिपना देते का नाही तुझ्या मी रात्रीची?
आईला अरे मग शेती बाबा काय सांगायचं तुला. हो हा हा
हा का? काय काय स्वप्न पडत येत रे तुला? माहे मेलेल पडत आहे काय?
मग चांगले पडत येत असं का म्हणून अपशेप कोण बोलत तू जरा?
मी का फोटोला हार घालशील शांताबाईच्या लवकर.
हा अरे तसं कस काय घालीन हो?
मग
हा काय तुला पटत आहे काय नाही काय.
बंट्या पण तू काही म्हण भाऊ, मी मेल्यावर तुला रडशील भाऊ.
हायला काय सांगू तुला.
म्हणजे मरायचीच वाट पाहत आहे ना.
नाही ना खरंच ना राव. अरे मला शपथ भाऊ, मला अजिबात करमत नाही तुझ्याशिवाय, माहिती का?
म्हणजे मी मेल्यावर तू माझ्या सरणात उडी टाकशील का?
हा
आहे अरे मी मेल्यावर तू माझ्या सरणात उडी टाकशील का?
मला विचार करावा लागेल या गोष्टीचा नंतर मेल्यावर तू.
भया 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 भया.
<laughs>
म्हणजे वर वर प्रेम आहे का नाही?
नाही ग, मस्त खालवर प्रेम आहे आपलं दोघांचं बी.
खालवर नाही बाबा. तू काय बोलला आता?
हा
मला विचार करावा लागन तू मेल्यावर उडी टाकायची का नाही टाकायची आहे ना?
हा, मग आता मग
म्हणजे नाही टाकायची याचा अर्थ आहे ना
मग एखादा मेलं काय त्याच्या मागं जात आहे का माणूस? हो
बाई. मग तर मला तुला सोडून द्यावं लागन रे बाबा, नकोच तू असं मला.
नाही नाही तसं नाही करायचं अजिबात.
पाहिजे मी माझा दुसरा. हा, हा, अजिबात नाही.
हा नाही अगं दुसरा केवढं पाहतीस, मी आहे नाही तर धाडधाकाट.
पाहिजे मी माझा दुसरा. मग तू कसं बोलतो मग मला? मी हे नाही ते दर दाखट आत्ता तर बोलला एखादं मेल्यावर त्याच्या मागे जातेत का?
मग चल तिकडं आपण आहे ना तिकडं बाता मारू आता. हो
तो वर वर प्रेम आहे बाबा बंट्या, मला नाही ते माहिती बाबा तू खरंच.
अगं तो आहे ना मग खरंच प्रेम आहे राव. आता काय सांगू तुला, कसं सांगू सांग बरं.
मी जर म्हणलं तुला यार उडी टाक, तू टाकशील का?
हा चल टाकी तू, हा चल.
टाकशील मग आहे मी मी काय मी काय टाकू?
हा आणि मी म्हणलो तुला मग टाकशील का? चायला हा काय मन कावडी आहे हा.
मी नाही टाकणार. अरे असं नाही बोला मन कवडे.
<laughs> म्हणजे येतोय प्रेमाचं नाही मग आपल्या संग, माहिती का?
तू शाळा शिकला नाही ना त्याच्यामुळे मन कवडे. त्याला लव म्हणते, लव लव म्हणजे प्रेम.
लव मी नाही ना तुपले ओरड शिकलो मी.
हो मग असंच तू अडाणीच राहिला बाबा बांट्या, तू काही म्हण.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
म्हातारपणात. बंट्या तुझ्या आईने तुला डान्सर, तुला जन्मातच डान्सर केलं का रे?
हं? काय ना शांती असं कसं काय बोलत मी ना Hero hero.
मग हा? असं कसा फायदा केला रे तुला?
<laughs> मपल्या आहे ना मी जन्मलो होतो ना, मपल्या असा पाळणा आले होते तेव्हा गाणी म्हणत होती मपले, तशीच माझ्या कानावर ते पडले गाणी, मी सारखा गाणंच म्हणत असतोय.
असं तो हा? त्याच्यामुळे तू हे झालाय ना गाणे गाणेवाला सिंगर आहे का नाही?
हा आणि मग हा चला आता टपक्यात त्या तिकडे जाऊन बसू आपण नेहमीच्या ठिकाणावर राहू.
चल तुझ्या आईने पण तुला काय म्हणा वळण नाही लावलं बाबा तुला.
ए मपल्या यायला काय नको म्हणूस.
नाच का गांधा आहे तू.
बाई काय करावं, हे पोरं गेले, ह्या पुरी गेल्या, इकडे तर ग- शेतीत एवढी घाण झाली, गवत झालं, हं काढायला कोणी नाही. आणि लोकायला तर असं झालंय, कोणी येऊन बसत सावलीला, येते त्या त्या सोयीचे येते नाही. काय करावं त्या लोकायला? हं बाई इकडे कोण आहे कोण नाही, कोण आहे पाहू दे तरी.
काय नाही तो इकडच.
माझ्याकडं.
अरे आता हे कवर तरी आपण इकडे असं तसं भेटायचं हो.
हा.
हा
अरे करून टाकू लग्न, तुला म्हणले नाही एकदा हा म्हणून हा.
हा
कोण बसलंय कोण नाही पाहू दिसा आता मला. यांचं रोजच झालंय. अं? गावचे वळू या त्या.
हा.
आता हे कवर तरी आपण इकडे असं तसं भेटायचं हो. हा
अरे करून टाकू लग्न, तुला म्हणले नाही एकदा हा म्हणून हा.
हा
त्या गावात डिंडोरा झाला, असं इकडे थुतू झाली, त्यामुळं आम्हाला नाक नाही राहिलं गावात.
असं म्हणते का?
मग मग कधी तारीख बिरीख कधी ठरवायचं कधी?
करू ना आपण लग्न मग. हा तू म्हणशील तवा.
मी तर म्हणन कर पुढच्या महिन्यात करशील का?
हा हा तयारी आपली.
कोण बसलंय इड?
आता म्हणलं तरी.
पैसे पैसे
ये माझं शेत तुम्हाला काय मोकर सापडलं काय? हा का काय हे सटवे स- नवरा सोडून तुला हा काय ढेकून सापडला का?
अगं बाई आम्हाला आहे ना लग्न करायचंय मावशी.
हा लग्न करायचं तर पहिल्या नवऱ्याला दिलं सोडून आणि पोरं सोरं दिले सोडून आणि काय गावभर भटकत हिंडती.
हा.
हा
अहो आम्हाला लग्न करायचं लग्न.
आता तुम्हाला माझाच वावर दिसत का? हा माझ्याच वावर- उठले का माझ्याच वावरात, उठले का माझ्याच वावरात? हा
बरं मावशी ये पा, तुमच्या काही वावरात येत नसतो आम्ही, लग्न करणार आहे आणि तुम्ही पण आमच्या लग्नाला तांदूळ टाकायला या, तुमचे
हा हा का अशा?
हा
आशीर्वाद द्या आम्हाला, आहे का नाही?
हा तांदूळ टाकायला येतो तुम्हाला येऊन जाऊन माझंच वावर दिसत, येऊन जाऊन माझंच वावर दिसत.
हा.
चला निघा आता.
हो नाही येणार म्हणलं ना मावशी, तुम्ही लय तावा तावा आल्या गाड्या.
हा तावा तावात म्हणजे जेव्हा पाहिलं तेव्हा तुमचीच जोड दिसत, तुमचंच जोड दिसतो, जेव्हा पाहिलं तेव्हा तुमचाच जोड दिसतो.
मग काय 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 करत होतो काय? दोन गोष्टी प्रेमाच्या मावशी, बसणं बोलणं, याचं काय तिसरं काय केलं?
हा बस ना बोल मग घरी जावा घेऊन, घरी बोलावा. हा
आता घरी नेल्यावर घरची लोक परत हे करते बरं, सांगा बरं.
आणि मग नाही तर मग मोठ्या सिटीत जावा फिरायला. माझ्याच काय वावरात येत्या?
याच्याकडे पैसेच नसते मावशी, याच्याकडे ना <laughs> पैसेच ना,
हा मग सिटी मध्ये फिरावा, गाडीवर फिरावा.
काय दात काढी ती चव घालती काय त्या मावशी समोर.
तुम्हाला इकडं माझंच वावर दिसत काय?
आणि पेट्रोल नसतं त्याच्या गाडीला.
हा?
ते असंच
मग पाणी वाचायचं,
पाणी म्हटलं गाडी चालन का?
मग
वय म्हणते बघ काय
पाणी वाचायचं गाडीला.
त्याच्या खिशात आता खिसे मोकळेच, त्याचे पैसेच.
आणि मग तू कसं काय लग्न करते व?
अहो म्हणजे त्याचा स्वभाव आवडला मावशी.
स्वभाव आवडला
जाऊन दे, मी काम करून खाऊ घालीन बाई त्याला, काय करू मग?
काम करून खाऊ घालणार आहे तर मग अशी संटी राहिली ना, काम करून खाल्लं तर काय बिघडशील?
अहो
एवढा मोठा माणूस तुला पोसायचा, उद्या तो जरा धरणीला पडला तर त्याला तुला उचलता उचलता ताण नाकी नळ्या मानगुटावर बसल तर खाली वाकूनच जाशील.
अहो ते सगळं खरं आहे, एकटी बाई माणूस राहिले आणि लोक नाव ठेवते म्हणून म्हणलं चला जोडीदार पावा एखादा.
हम्म? हा जोडीदार मग करताना चांगला पावा ना मग.
खरी गोष्ट आहे खोटी? जाऊन दे आता, पाहिलं नशिबात होतं ते, बाई त्याला काय करावा.
हा व बाई नशिबात वाता बाई.
काय नाही हो मावशी, असं झालं होतं आम्ही सावलीला बसायला.
काय रे काय असं चाललं तर तुम्ही निघा त्या इडून पहिले. चला लागा रस्त्याला.
हा.
जेव्हा पाहिलं तेव्हा इथं येऊन बसायचं, जेव्हा पाहिलं तेव्हा इथं येऊन बसायचं. तुम्हाला लाज तरी वाटत का? तुला काय पटला वा?
अहो मावशी त्याचं कारण सांग का मी, त्याला गाणे ना लय भारी म्हणतो तो गाणे.
हा? हा. काय गाणं भारी म्हणतो, गाणं पायी अडवली का तू?
अहो गाणे गाणे जर कुठं काम जर झालं तर पैसाच पैसा होईल मावशी मला.
हा, गा अ, काय पैसा पैसा करते, पैसे पाहिले का तू? पैशाच सावलील तरी बसली का?
ते- त्याचा पावर आहे.
ज्याला वावर आहे तो त्याचा पावर आहे.
हम्म.
मग निघा आता वज वज लागा रस्त्याला.
अहो मावशी एकदा आवाज तर ऐका माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा.
हा हा, काय आवाज ऐकती व?
माझी महिना ग महिना ग तुझ्या हाऊस पूर्वीन, माझी महिना ग महिना ग तुझ्या हाऊस पूर्वीन, तुला जोडीन ममाईला नेईन, अग तुला जोडीन पुण्याला फिरवीन, माझी महिना ग महिना ग तुझी हाऊस पूर्वीन.
महिना हवस पूर्वी ना महिना मग तुझी हवस हा आवाज होणारा नवऱ्याचा.
सांग.
आवाज काय छाप आहे तुझा?
मग चाप आहे चाप.
छाप डोक्याला लाव तुझा छाप.
डोक्याला लावाय, डोक्याला म्हणजे काय?
हा मग छाप म्हणते ना, डोक्याला लावायचं ना केसायला.
<laughs> हा हा चॉप म्हणा ना मग.
हा अडाणी मावशी लय अडाणी नाही.
मावशी काय आडा नाही, जाऊन द्या ऐका ना. हा
चला निघालय, झालं आता तुमचं.
बरं लग्नाला नक्की या तांदूळ टाकायला.
हा काला लग्नाला बोलू ती मला.
बंट्या पाय पड मावशीच्या, परत येऊन जाते ना वावरात आपल्याला परत दुसऱ्या वेळेस.
काय नाही बाया पडू तू, काय बाया पडू का?
आयो!
निघा चला,
हॅलो चला येऊ का?
हा?
निघा निघा निघा. ते का टाटा बाय बाय करते का?
बर चल.
चल निघ.
हा मावशी अजून एकच गाणं ऐका फक्त, ओनली वन वन वन्स मोर, एकच ऐका एवढंच.
काय गाणं ऐकती?
तुम्ही
सांगते मी तुला रे देवा याच घडीला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, ननंद माझी चावट बाई सांगन नवऱ्याला, ग बाय बाई सांगन नवऱ्याला, सांगते मी तुला रे देवा याच घडीला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.
अरे बंट्या मावशी गाणं म्हणला काय तू हे?
हा?
अय्यो
जावा सासू सासरे हा?
मावशी मग
ही सांभाळील का? हा? अरे काय चाललंय तुझं? त्या टिपरीत पाणी वाहते का तो?
चला
हा? चल निघ निघ
मावशी बाय.
शांती आहे, चाल.
चला चल चल चल.
बटक भवानी. बाई आता काय करावं, येड एक बसेले. हा?
काय म्हणे फिरायला नेता इथंच घेऊन येता रोज रोज.
हा मग कसं वातावरण आहे की नाही इथं चांगलं प्रसन्न हिरवगार.
काय मस्त कुठं तिकडं इगतपुरी घोटीला ते काय अजून तिकडं नाही का हिरवं हिरवं बघायला तिकडं घेऊन जायचं ते नको.
एवढे लांब जायला टाइम आहे का आपल्याकडे? जायचं लगेच टपकेच घरी बी जावं लागतं ना.
लग्न होऊन पंधरा दिवस झाले अजून फिरायलाच नेऊ राहिले. नेतात कुठे? इथून इथे आणता फक्त.
मग हे काय ना आणतो ना, मला वेळ असतो का मला सांग. हे दहा पंधरा मिनिटं असते तेवढ्याच आपलं बोलणं गप्पा बिप्पा मारायच्या, नंतर मलाही काम आणि तुलाही काम.
कामालाच आणलंय मला करून.
मग आता काम तू नाही करायचं मग कोण करीन?
आता कशी बायको आहे ना तू माझी?
नाही नाही शेजारच्याची.
बाई एक गेलं का एक आलं बाई, पंधरा वीस जोडपे येते येड, काय खरं नाही आता. या लोकायला काय करायला पाहिजेत? यांना आहे ना एक एक टिपरामध्ये नीट करा पाहते आता ना, टिपरूच घेते मी यांच्या लावण्यात हान येते. लय झालं आता.
तुला मग तू आता सांगते मला?
अहो तसं नाही, म्हणजे फक्त म्हणायला झालंय, तुमचीच बायको आहे मी.
हा तेच म्हणलं माझीच बायको ना, असं कसं म्हणते शेजारच्याची?
काय विसरले काय?
नाही कस विसरून पंधरा दिवस झालेत ना.
हं.
हा
काय नवरदेव पाहून दिलाय घरच्यांनी, काय माहिती गायबाने.
बरं तुला कुठं जायचंय मला सांग फिरायला.
प्रत्येक मुलीला वाटतं लग्न झाल्यानंतर मस्त लांब कुठेतरी शांततेत निसर्गरम्य वातावरणात फिरायला जावं, तिकडे मजा मस्ती होते. इथं काय उठसूट उठ तुमची कामं करायची.
मग हे हे शांत नाही होय, किती निसर्गरम्य वातावरण आहे, शांतता आहे, इथं कोणाचा आवाज आहे का? कोणी डिस्टर्ब करायला येतं का? हा माझ्याकडे बघ, कोणी येतं का?
तुम- तुमची मुंडी मागे फिरवा एकदा, फिरवा ना.
का म्हण?
काय रे? हा तुम्हाला माझंच वावर सापडत का? हा
काय नाही, हे तिला हे शेवग्या झाड कसे असते ते दाखवायला आणलं होतं.
हा हे शेवग्याचे झाड
हा हा ते माझ्या वावरात लावायचे ना.
हा प्रत्येक टायमाला लफडे करीतो, माझं वावर दिसत प्रत्येक टायमाला लफडे कर करीतो आणि माझ्याच वावराला दिसत.
लफड? अयो तुम्ही लफडे पण केलेत का?
तुला मला लाज वाटत रे? हा हा तुला ल मग बायको आहे तिला, मग इड कशाला आणली ती?
अहो मावशी मी कधी लपडे केलेत? मी कधी आलतो? बायको आहे माझी फिरायला.
ये फिरायची जागा आहे, तिकडं लांब न्यावा फिरायला, हिमालयात पर्वत, हा मुंबईला न्यावा, कुठं काय काय दाखवायला न्यावा,
एवढे एवढा एवढा
मी तेच म्हणते बर का
देवाला धर्माला न्यावा. आणि हे माझ्या वावरात काय गवत कापायला आणली काय?
मावशी, मला येत
हा?
एवढा टाइम एवढा टाइम नाही ना एवढा लांब न्यायचं.
नाही ते काम.
आता तुम्ही तर बघता ना शेजारीच आहे ना मी.
लय भारी आशिक आहे रे तू, गावाला जड झालाय तो आशिक. हा
हा काय मी मी कोणाच्या इकडे काय लपडे केले? माझ्या कमून तेल घालीत तुम्ही आता.
हा?
म्हणजे लफडं होतं ना तुमचं आधी, म्हणजे तुम्ही फसवलं आम्हाला. माझ्या घरच्यांना सांगते मी आता.
माझ्याकडे बघ बरं, असं कोण वाटतंय माझ्या लपडा असं?
मग ती मावशी काय खोटे सांगणार आहे का?
अहो आताच लग्न झालं माझ्या, कमून तुम्ही आगी तेल वतीता भडका होईन मोठा.
नाही नाही हं? अगं ते भडका होईल तर मग तू जेव्हा पाहिलं तेव्हा इथंच येतोय, जेव्हा पाहिलं तेव्हा इथंच येतोय. मग तिकडं बाहेर न्यायचं, मोठ्या हिमालयात फिरवायचं.
बापरे,
हा चार चार वेळा येऊन गेला इथं तू.
बाहेर कुठे नाही.
हा
अच्छा आपण चालतोय हे देवा, पंधरा दिवसात चार वेळा आपण चाललोय का बस.
हे देवा, नाही नाही, हे तुम्ही खोटं बोलू राहिले.
जेव्हा पाहिलं तेव्हा हा साऱ्या अख्ख्या गावाला जड झालाय ना तू.
ऐका मावशी मी काय का
हा हा अन का तू तर एवढी शिकलेली सवरलेली, हा आणि तुला हा आशिक मिळाला का?
मला नव्हतं ना माहिती असं आहे.
हा
माझ्या आई बापाने दिला लग्न लावून, मग मी काय म्हणणार आहे?
आई बापाने तू कशी भाकरी पायानं मुडीत होती काय?
माझे वडील डेंजर आहे, काय सांगता.
ते वडील डेंजर, मग ते वडील सांगायचं ना. हा
आता माहित नव्हतं ना आम्हाला हे असं नासकं निघल म्हणून. आता मी सांगते माझ्या घरी हे असं निघालं म्हणून.
हा शिकलेली सवरलेली तू पोरगी आणि या आडाने भुता गळ्यात बांधून घेतलंय.
असं निघालं म्हणजे
काय करता नाही सोबत, मग आता काय करू, दुसरं भेटणार नाही आता.
हा हा दिसायला केवढं देख ना ते.
अन गावातला आशिक आहे तो, त्याला सगळं गाव आशिक म्हणतय.
ऐका
मग सोयरीक जमायला तेव्हा तुम्ही कुठं होत्या मावशी?
मी कशाला कोणाची सोयरीकीला जाऊ जमवायला?
मग तेव्हा सांगितलं असं तर मग.
हा मा- माझ्या शेतीचं पडलंय इड, जो पाहिलं ते येतं, जो पाहिलं ते येतं इड. हा
हा का? मग मावशी तुम्ही एक काम करा, इथं गार्डन टाका, तुमचा लय मोठा बिझनेस होईल, जो येईन त्याच्याकडून पैसे घ्यायचे.
हा हा का?
हा.
मग तू मदत करते का?
नाही नको, तेवढा टाइम नाही मला.
अन मग कशाला सांगते वा? ते
ते आहे ना.
ऐका.
आपली जीभ नाही हलवायची.
अहो मावशी, अहो म्हणजे मी काय अडाणी म्हणजे काय मला काय काम येत नाही का?
हं.
सगळं शेणकूर करीत तुम्ही, सगळ्या गाय की पिळतो मी, हा डेअरीला नेऊन दूध टाकीतो मी.
मग काय काम? शेणकूर करतो. हो ना, अन दूध टाकीतो, शेणकूर करीतो, हा
हा
हा, मग तिकडनंच पोरी घेऊन इथे येऊन बसता का?
गवऱ्या थापितो, अन गावातल्या दु- लाडीगुडी लायतो आणि पुरी घेऊन येतो इड. हा मग
पोरी कधी आणले मी मावशी? काही काय सांगा, तुमच्या वावरात बसलोय म्हणून काय तुम्ही माय लग्न मुळे का आता पंधरा दिवस झालेत फक्त.
अन पंधरा दिवस झाले, मग तू तिकडेच जायचं ना, तुझं तिकडच गाडा उलथायचा ना मग.
अहो इथं बोर्ड लावायचा ना, इथं जोडपे नेऊ नये.
मग माझ्या शेतीत काला यायचं तुम्ही? हा तुझ्या शेतीत घेऊन जायचं ना मग.
ब- नाही येत नाही इथून पुढं.
त्यांच्या शेतीत काहीच नाही, नुसते असे ढेकळं पडेल.
हा
मसडावर बसवायचे ना, म्हशी मसडावर बस, तू बस, तिला बसवून चांगलं गावभर फिरून या.
काय
आयडिया चांगली. अ, म्हणजे अं, क- नाही ते म्हणते तसं, पण आता इथून पुढे नाही येणार वाटलं तर.
तुम्ही फसवलंय मला, मी माझ्या बापाला फोन करून सांगणार आहे.
खरं खरं सांगा, मी काय येत होतो का पोरी घेऊन ती जाईन मग.
मग
येत होते का म्हणता का खोटं बोलता का मग?
अगं खोटं बोलते, त्यांच्या वावरात बस,
कशाचं खोटं बोलता?
कशाला?
खोटं नका बोलू तुम्ही.
त्यांच्या वावरात बसले म्हणून असं काही सांगत ते.
मग ते येडेत का बोलायला?
अ, नाही मग अहो खरं खरं
हा काय काय रे, तुझं तर पहिलं एक लग्न होईल होतं ना,
कधी?
बाबू
आणि ती पहिली बायको काय केली?
अहो लय कावळा आहे मी. कोणती पहिली बायको?
पहिल्यांदा एक बायको करेल होती ना, आणि मग ती कुठं सोडली?
नाही कोणती?
बाई, एवढा मोठा विश्वासघात.
अरे काय बाबा,
अहो काही लाज वाटू द्या लोकांच्या पुरी फसवून.
हं?
आता तुम्हाला काय आहे का आकली?
अगं बाई तूच मला मुश्किलीने भेटली आणि पहिली आणि दुसरी कोणती? अहो मावशी काय नका सांगू.
अं, काय नका सांगू.
हा
मी ना आता पहिले माझ्या बापाला बोलून घेते आणि सगळं सांगून देते, जेवढे जमले तेवढे बोलून घेते आणि नाही ना तुमच्याकडे ना बेतच बघते मी.
हं? असं बोलो बोलो लवकर लवकर बोलो, लवकर बोलो, बोलो
होतो मी इकडं.
अरे पहिली नाही कोणती पहिली?
बोलो.
आणि कधी पाहिली तुम्ही?
आणि मग पहिले तुझ्या बापाला विचार बरं.
मा बा मा बापन केली असेल.
हं?
मा बायको, ए बायको, आय बायको.
आय लोक आहे काय नाही. हं? यांना उठलं उठ सुटका इडच, उठ सुटका इडच, येऊन जाऊन इडच, येऊन जाऊन इडच. यांना आहे ना आता तार कंपाऊंड घालायच लागल. आता कसे यांचं गेलं भांडण लागून, आता हे यायचेच नाही परत. त्यांचा नवरा बायकोत बघ भांडण लागलं चिकट, आता येणारच नाही. आता हे असंच करावं लागेल. आता ग बाई कोण बसली का भटक भवानी? ही का सुंदरी का नु बाई?
हॅलो, काय आई नाही बाबा तू बसून बसून कंटाळा आलाय मला पार.
काय सुंदरा, तिथं रोज एक एक मित्र तुझ्या सोबत राहतात, तू ती एकटीच काय व
अहो, मावशी आले बसायला आपली अशी तुमच्या रानात करमत इथं जरा.
करमत आहे? मग येताना खुरपी घेऊन यावा ना, मग मला मदत होत जाईल ने ग- गबळ काढायला निंदायला.
हा. काय आला? कामाला नाही आले तुमची तुम्ही?
कामाला नको येऊ, मग मला मदत करशील ना, मग तुला करमत नाही ना ग घरी.
अहो असं काय बोलता, करमत नव्हतं घरी म्हणून इथं आलते बसायला.
मग मला थोडंफार हे असं गबळ गबळ काढ लागावा एकटा बसायपेक्षा.
मला मला नाही येत तसलं काम.
मग तसलं काम नाही येत तर मग एकटं यावं नाही ना.
अहो, काय तुमचं वावर काय झिजलं का काय?
हं? मग झिजला का तू रोज उठले का येती, रोज उठले का येती, तुला काही लाज लाज आहे की नाही?
अगो बाई मावशी असं काय बोलता तुम्ही, लाज लाज कुठं काढता, बसायला आलते तुमच्या रानात.
हं? हं? माझ्या रानात रोजच बसायला का तुला माझंच वावर दिसत का? हा उठरे चिंध्यान तोच धंदा, उठरे चिंध्यान तोच धंदा, आणि येऊन बसत इड.
बस
हा एक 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 मित्र आहेच तुझ्या सोबत.
बस मग काय झालं? काय का काय कसं बोलता बाई मावशी, काय नका बोलू बाई,
हा कोणी मित्र आहेच संग, कोणी मित्र घेऊनच येते संग. मग एक काम कर, मग मित्र आणायपेक्षा तुझा टाइमपास हो जाईल, एक खुरपी घेऊन ये जा आणि मला गबळ काढू लागत जाय, म्हणजे मलाही मदत हो जाईल आणि तुझा टाइमपास हो जाईल.
काही पण नका बोलू मावशी, असलं काम नाही येत मला काही पण.
आणि मग तसलं काम नाही येत तर मग घरीच बसत आहे ना. हम्म?
काय
जेव्हा पाहिलं तेव्हा इकडच येती, जेव्हा पाहिलं तेव्हा इकडच येती. तुला गागलाय तरी तेच, नाही गागला तरी तेच. हा तुला कसंही बोल, अन ब- येऊनच बसती.
बसलो म्हणून काय झालं काय झिजलं काय?
मग गवत काढी जाईल ना, मग मलाही मदत हो जाईल.
मला काय रोजान ठेवलं काय तुमच्या इथं?
मग मी तुला भाकर काली जाईल ना.
होय, आणि मला काय घरी भेटत नाही काय तेव्हा?
आणि मग आणि मग घरीच राहा जावा ना, घरी भेटत नाही तर मग घरीच बस जावा, येऊ नाही.
चुकीच झाली बाई मावशी तुमच्या वावरात आले ती.
का ग तू जेव्हा पाहिलं तेव्हा इकडेच येती, जेव्हा पाहिलं तेव्हा इकडेच येती. हा तुला लाज लाजा काहीच राहिली नाही, तुला कसं बी बोल, तू निघ बरं आता.
काय अहो तुमचं वावर काय झिजलं बिजलं काय?
झिजलंच आहे माझं वावर, मग झिजलंच आहे मग.
कस काय? हॅलो,
हा तर तू तुझं कोणी मित्र मित्र असं नाही इकडे बोलावू नको, तू बी निघ इकडून पहिले.
अरे अरे सुन्या येऊ नको इकडे, ही बाया मोकर तापली.
निघते का नाही? हा मोकार तापली नाही तर तुला लावण्यास दिल्या करेल आता. आता येऊ नको का तू माझ्या वावरात परत. आता आहे ना कुलूपच लावून घेते त्या गेटला, तू परत यायचं नाही इकडं. पाहुणे रावळे येते ते त्यांच्या करता गडी गडी उठायचं तर जावा जाऊ द्या राहू द्या उघडा देते, त्यांना लय सोपं झालंय.